नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे सत्य अंबेचा प्रसाद. चला तर मग कसा करायचा ते बघूया. आता सत्य अंबा म्हटलं की अनेकांना प्रश्न पडू शकतो की काय, तर सत्य अंबा म्हणजे देवीची पूजा. जसं सत्यनारायण असतं तशीच ज्यांची कुलदेवता माहूरगडवासिनी रेणुकादेवी असेल, तुळजापूर भवानी असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर त्यांच्याकडे सत्य अंबा होते आणि त्या सत्य अंबेसाठी जो प्रसाद लागतो तो आज मी करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हे सगळं प्रमाण आपली जी नॉर्मल वाटी असते त्या वाटीनी 1.5 वाटीचं प्रमाण आहे. 1.5 वाटी तूप, 1.5 वाटी खवा, 1.5 वाटी रवा, 1.5 वाटी साखर, 1.5 वाटी दूध. त्याच्यानंतर 7 ते 8 विलायचीची पूड करून घेतलेली आहे. काजू आणि किसमिस आहे घेतलेले, ते आपण आपल्या इच्छेप्रमाणे घ्यायचे आहेत. यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये केशर खूप लागतं. बाकी तुम्ही काजू किसमिस टाका किंवा नका टाकू, पण केशर भरपूर टाकायचं असतं. असा हा केशरयुक्त लाडू आपल्याला तयार करायचा असतो. तर चला तर मग आता आपण सत्यंबेचा प्रसाद म्हणजेच आपण याचा लाडू आता करूया. सगळ्यात पहिले आपण तूप घेऊया. एकदम सगळं तूप घ्यायचं नाही, नंतर थोडं थोडं टाकता येतं. अर्ध तूप आधी घेऊन घ्यायचं आणि त्यात आपल्याला रवा भाजायचा आहे. मीडियम आचेवरती आपण हा रवा भाजणार आहोत. हे पहा, मी आता रवा माझा छान भाजला गेलेला आहे. 3 मिनटं मी हा भाजला आहे, पण माझा हा रवा मी भाजूनच ठेवत असते, त्याच्यामुळे आता मध्यम आचेवर मी 3 मिनटं भाजून तुम्हाला दिसतोय रव्याचा रंग आता बदललेला आहे, खमंग वास येतोय. यात आता आपल्याला दूध घालायचं आहे. आता मी एकच मिनिट याला झाकणार आहे फक्त, त्याच्यानंतर आपण साखर घालूया. 1 मिनिट झाला, मी झाकण काढते. यात आता आपण अशी साखर घालून घेऊया.
हा लाडू म्हणजे एकदम सोपा, खरं शिराच असतो हा, त्याच्यामुळे खूप करायला सोपा आहे. आणि मी सत्यंबेचा जरी म्हटलं तरी गणपतीसुद्धा आपल्याला आता गणपती आले तर त्याच्यामुळे आपल्याला रोज काहीतरी गोड पदार्थ नैवेद्यावर हवा असतो. तर नुसता शिरा काय, तर लाडू पण झटपट होणारा असा हा लाडू आहे. त्याच्यामुळे पटकन होणारा, सोपा, न बिघडणारा, कारण यात पाक किंवा काही असं करायचंच नाही आहे. हा तर आपला खरं आता शिरा तयारच झालेला आहे. याच वेळी आपण याच्यात काजू बदामचे तुकडे घालून घेऊया आणि विलायचीची पूड. आणि आता याला छान 2 ते 3 मिनटं मंद आचेवर दणकून वाफ येऊ द्यायची आहे. तेवढ्या वेळात आपण दुसरं काम आपलं करू. मी छोटी कढई ठेवली आहे गॅसवर, त्यात आता मी हे केशर घालते. हे केशर थोडंसं आहे ना असं कुरकुरीत करून घ्यायचं आणि मग ते दुधात घातलं की त्याचा रंग खूप सुंदर उतरतो आणि पटकन उतरतो. त्यामुळे ते थोडंसं कुरकुरीत झालं, जळायला नको म्हणून आधीच कढई गरम करून किंवा तवा गरम करून त्याच्यावर घालायचं, म्हणजे पटकन असं कुरकुरीत होऊन जातं. आता आपण त्याला दुधात घालूया. हे पहा, हे असं असं तुटून चाललं आहे, हे असं पटकन तुटायला लागतं, म्हणजे ते कुरकुरीत झालं. आता आपण ते दुधात घालूया. हे पहा, मी आत्ता जस्ट केशर टाकलं आहे आणि तुम्ही पहा दुधात आता रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आपलं सगळं होतपर्यंत आपण सगळ्यात शेवटी हे टाकणार आहोत, तोपर्यंत दूध छान पिवळं धम्म झालेलं राहील आहे. चला तर मग आपण पलीकडली प्रक्रिया करूया. हे पहा, मी आता याचं झाकण काढते. आपला सुंदर असा शिरा तयार आहे. आता हा आपण काढून घेऊया आणि याच कढईत आपण खवा भाजून घेऊ. आता आपण हा खवा याच्यात कढईत भाजायला घेऊया, तो छान भाजून घेऊ. हा पण असा मंद किंवा जास्तीत जास्त मध्यम, पण हाय फ्लेमवर नाही भाजायचा.
चांगलं 2-3 मिनटं तरी आपल्याला याला भाजायला लागतीलच, 2 मिनटं तर लागतीलच आहे. हे पहा, आपला आता खवा कसा छान भाजून झालेला आहे. आता यात लगेच आपल्याला आपण केलेला शिरा मिक्स करायचा आहे. काय आहे, सत्यंबेच्या लाडूमध्ये खवा असलाच पाहिजे, खव्याचंच महत्त्व आहे आणि केशराचं महत्त्व आहे. तूप मात्र आपल्याला 1.5 वाटी, मी तुम्हाला सांगितलं नाही, आपल्याला पातळ तूप वापरायचं आहे हं, 1.5 वाटी. आता बरेचदा काय होतं की आपला खवा जो असतो ना हा लवकर घट्ट होतो, मग अशा वेळेला लाडू वळताना, कारण तो थोडासा थंड झाल्याशिवाय आपण वळू नाही शकत, हाताला खूप चटके बसतात. मग समजा जसा कडक झाला तर थोडासा 1-2 चमचे, छोटे चमचे दुधाचा हपका द्यायचा त्याच्यावर, म्हणजे मग ते परत मऊ होतं आणि आपण लाडू वळू शकतो. पहा आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यावर परत आपल्याला 2 मिनिटं मंद गॅसवर वाफ आणायची आहे. हे पहा, आपलं दूध आता किती छान पिवळं झालेलं आहे, किती सुंदर रंग उतरला आहे पहा केशराचा त्याच्यात. आता आपल्याला हे दूध आपण केलेल्या शिऱ्यामध्ये टाकायचं आहे. झाकण काढते मी आणि यामध्ये आपण हे आता केशराचं दूध घालूया. हे पहा किती छान दिसत असेल आहे तुम्हाला, छान तयार झाला आहे. थोडंसं थंड झाला की लाडू वळायला पण सोपे. काय असतं सत्यंबेचा प्रसाद म्हणजे हा रवा खवाचा लाडू आणि पायस. तर कोणाकडे रव्याची खीर म्हणून पायस म्हणतात, तर कोणाकडे आटवलेलं दूध असतं बासुंदी म्हणजे पायस. हा पायस प्रत्येकाच्या घरचा वेगळा, पण लाडू मात्र हा असाच असतो. पण आता ज्याच्याकडे सत्यंबा होत नाही, हा लाडू तर सुंदर लागतो, मग गणपतीत आपल्याला प्रसादाला करायला काय हरकत आहे. किती झटपट झाला बघा. आता याला मी एक 10 मिनटं थंड होऊ देते, मग आपण लाडू वळून घेऊया. 12 मिनटं झालेत. आता हे इतपत हे झाले की आपण हातात हे पकडू शकू, इतपत कोमट आहे ते, आणि याचे छान लाडू वळू शकू. हे पहा अशा पद्धतीने लाडूचा साईज छोटा मोठा हा आपल्यावर अवलंबून आहे.
असे मी सगळे आता लाडू वळते. पहा छान, कारण प्रमाण जर छान परफेक्ट असेल ना तर लाडू देखील सुंदरच जमतो. सगळं 1.5 वाटी घ्यायचं आहे. या प्रमाणात तुमचा हा लाडू कधीच बिघडू शकत नाही. तसंही आजकाल वेदर इतकं चेंज झालेलं आहे की कोणतीही वस्तू खूप दिवस बाहेर टिकतच नाही, बरेचदा खराबच होते. त्यामुळे 1-2 दिवस झाले की ते लाडू जर फ्रीजमध्ये ठेवले तर तुम्ही महिनाभर छान ते खाऊ शकता. फक्त सगळ्याचं प्रमाण परफेक्ट पाहिजे, कोणती वस्तू छानच होते. आता मी सगळे लाडू वळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आपले 25 लाडू, 1.5 वाटी रवा, 1.5 वाटी साखर, 1.5 वाटी खवा, 1.5 वाटी पातळ तूप, विलायची, काजू किसमिस आणि केशर या सगळ्या प्रमाणात आपले 25 लाडू तयार झालेले आहेत. प्रमाण परफेक्ट असेल तर लाडू सुंदरच होतो आणि हिवाळा वगैरे असेल तर छान 8 दिवसात बाहेर ठेवायला काही हरकत नाही, पण इतर वेदरमध्ये मात्र 2 दिवस झाले की आपण हे लाडू फ्रीजमध्येच ठेवायला हवेत. बघा, तुम्ही करून बघा हे लाडू कसे तुमचे होतात ते मला प्रतिक्रिया देऊन कळवा. खूप सोपे आहेत, अगदी अर्ध्या तासात होणारी गोष्ट आहे. तुम्हाला माझी पाककृती आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.